अठरा साठी सुटला सुटला गट क्रमांक या मैदानातला अठरा सुटला. क्रांती केसरीचा भव्य दिव्य असं कुंडलकरांचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक अठरा पोहतोय मागं धुळा उडायला लागला. सुंदर अशा गाड्या पळतायत. इकडे आर्यार दोन नंबरवरती साकोडेकर आहेत, इकडं पड्याला अतिशय सुंदर. सोडा एकोणीस वळवा आणि एकोणीस सोडायचं आहे.
गाडी क्रमांक अठराचा निकाल, अठराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी मायाका डेअरी फार्म कुंदर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं विशाल ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. विशाल ड्रायव्हर येवलेवाडी, वेगभाऊ मोडक वडकीकरांचा बनसी पळाला आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली. स्वतः मालक विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर.